नमस्कार. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये गिरणी कामगारांचा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा या ठिकाणी पाहायला मिळाला.
केलेल्या प्रत्येक गिरणी कामगारांना घर हक्क प्रमाणपत्र. संघटित गिरणी कामगार एकजुटीचा, संघटित गिरणी कामगार आणि वारसांच्या लढाऊ एकजुटीचा. अरे आवाज दो! अरे आवाज दो! अरे लढेंगे, जीतेंगे! अरे लढेंगे, अरे लढेंगे! संघटित गिरणी कामगार आणि वारसांच्या लढाऊ एकजुटीचा. संघटित गिरणी कामगार आणि वारसांच्या लढाऊ एकजुटीचा.
गिरणी कामगारांची घरं तर गेलीच, गिरण्यांच्या जमिनी गेल्या, तिकडे टॉवर्स उभे राहिले, अनेक मॉल उभे राहिले आणि ज्या गिरणी कामगारांनी रक्त सांडून, घाम गाळून ही मुंबापुरी मुंबई उभी केली, नवे संयुक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून ती मिळवून दिली, तो गिरणी कामगार मात्र स्वतःच्याच नगरीमध्ये बेघर झाला.
आज आपल्यासोबत नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, काय सांगाल? गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ, सम्राट अशोक टुरिझम, आपण देखील फार मोठा संघर्ष केला, आपल्याला कशी घरं मिळाली?
गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ यांच्या वतीने मुंबईमध्ये देखील यांना घरं मिळालेली आहेत, मिळणार आहेत. यासाठी त्यांनी अनेक संघर्ष केलेला आहे. आज आपल्यासोबत नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, काय सांगाल? आज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई गिरणी कामगार आझाद मैदानामध्ये उपस्थित आहेत, परंतु आपण देखील एक गिरणी कामगार आहात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मुळामध्ये 2002 सालापासून आम्ही जो हा संघर्ष चालू केला, गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळावी आणि त्यांचं पुनर्वसन मुंबईत व्हावं यासाठी, या संघर्षाप्रमाणे 2002 सालापासून चालू केल्याच्या नंतर साधारणपणे 2006च्या नंतर याला वेग आला आणि ते वेगाप्रमाणे गिरणी कामगारांची घरं मुंबईत देण्यासाठी, गिरण्यांच्या जागा ज्या ताब्यात घेण्यासाठी आम्हाला प्रकर्षाने संघर्ष करावा लागला. यासाठी गिरणी कामगारांना उभं करण्याचं काम माननीय स्वर्गीय किशोर देशपांडे यांनी गिरणी कामगार कल्याणकारी संघ या नावाने संस्था स्थापन केली होती आणि त्या संस्थेचा विश्वस्त मी होतो. आणि 2002 सालापासून प्रखर संघर्ष केल्याच्या नंतर अनेक जण मान्यता प्राप्त असू दे किंवा अमान्यता प्राप्त असू दे, या ज्या संघटना होत्या त्या संघटनांनी या संघर्षाला नावं ठेवली होती, काय मिळणार आहेत गिरणी कामगारांना घरं. परंतु या कायद्यामध्ये जी दुरुस्ती केली होती 2020 मध्ये 1991च्या DC रूलमध्ये, त्या DC rule प्रमाणे गिरणी कामगारांना घरं मिळण्याचा आणि त्या उद्योगामध्ये नोकऱ्या मिळण्याचं जे सूत्र पकडलं होतं ते किशोर देशपांडेंनी पकडलं आणि गिरणी कामगारांच्या तळागाळातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून, देशादेशातून विखुरला गेलेला गिरणी कामगार एकत्र केला.
आणि त्याचीच परिणिती म्हणजे गिरणी कामगारांना मुंबईमध्ये 2012 मध्ये मिळालेली घरं. परंतु ज्या प्रमाणात गिरणी कामगारांची संख्या 2010, 2011 या गिरणी कामगारांचे माहिती संकलनाचे अर्ज शासनाने काढले आणि ते विकसित म्हाडाच्या माध्यमातून विकसित करून संकलित केले, त्याचा डेटा एंट्री केला, ते जवळजवळ ते 1,49,000 अर्ज होते, साधारणपणे 1.5 लाख. आणि त्यानंतर 2017 मध्ये पुन्हा अर्ज घेण्यात आले ऍक्सिस बँकेच्या माध्यमातून आणि ऑनलाईन याच्या माध्यमातून पण घेण्यात आले. ते साधारणपणे 25,000 म्हणजे 2,75,000 गिरणी कामगारांची संख्या सरासरी झाली असता अनेक गिरणी कामगारांनी डबल डबल टिबल टिबल एकाच घरातील तीन तीन चार चार लोक जणांनी वारसाने अर्ज भरले होते, त्यामुळे ही संख्या वाढली. म्हणून 2023ला 23-24 याच्यामध्ये जे पुन्हा त्याचं एक स्क्रुटनी करण्यात आली आणि साधारणपणे 1 लाख अर्ज ते मान्य योग्य असल्याचे आढळले. परंतु
नाईक साहेब, मला काय सांगाल की तुमचं उत्कर्ष सेवा संघाच्या वतीने तुम्ही एक संघर्ष केला, तुम्हाला मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी घरं मिळाली?
मुळामध्ये आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरच मी सांगत असताना याची काहीतरी पाठची बॅकग्राऊंड आपल्याला सांगावी लागते आहे. त्याचं जरा थोडस जरा विपर्यास होतोय, परंतु जास्त प्रमाणात न होता मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण का या सर्वांची जी परिणिती आहे ती आजच्या मोर्चाची आहे. आम्ही या 2012ला घरं वाटप केली, पण त्या प्रमाणात ज्या प्रमाणात अर्ज आले त्या प्रमाणात गिरणी कामगारांची घरं नव्हती म्हणून सोडत काढून वाटण्यात आले. अनेक कामगार गिरणीच्या जागेमध्ये घरं मिळण्यापासून वंचित राहिले. आणि त्यावेळी 2011 मध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांनी मुंबई बाहेर जाण्यासाठी गिरणी कामगारांचे MMRDच्या घराचा 50% घरं देण्याचा प्रस्ताव, तसेच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जागा बघून गिरणी कामगारांना जागा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव मांडला होता आणि त्याच्यामध्ये काही संघटनांनी सहभाग घेतला होता आणि मान्यताही दिली होती. त्याच्यामध्ये 11-12 संघटनामध्ये 2 गट पडले होते, एक सरकारच्या बरोबर गेलेली संघटना, एक एकजूट म्हणून बाहेर राहिलेली संघटना. आणि याच्यामधले काही प्रतिनिधी जागा बघण्यासाठी आणि घरांचं जे सोडतीमार्फत वितरण करण्यासाठी त्यांनी समित्या बनवल्या होत्या. त्या समित्यामध्ये याच संघटनांनी मान्यता दिली होती. त्यावेळी आम्हाला, मी त्याच्यामध्ये कार्यरत असताना मला हा प्रश्न थोडासा आवडला नाही किंवा त्याच्यामधून आम्हाला गिरणी कामगारांना मुंबई बाहेर हाकलण्याचा डाव हा असल्याचं आमच्या निदर्शनास आल्या कारणाने आम्ही बाजूला झालो. आणि तिथपासून 2013 सालापासून आम्ही मुंबईमध्ये गिरणी कामगारांना घरं मिळावीत यासाठी सातत्याने प्रयत्न करत असताना 2000 14 मध्ये कांजीरगावची आम्ही जागा शोधून काढून 2015 मध्ये नवीन संघटना गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ स्थापन करून त्या जागेचं 2016 मध्ये जवळजवळ 620 एकर जागा जी आता मेट्रो ट्रेनसाठी आपल्या कारशेडसाठी दिलेली आहे. एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आणि एकदा उद्धव साहेबांच्या सरकारने जवळजवळ 150-150 एकर जागा कारशेडसाठी दिली आणि ही जागा आम्ही सरकारला 2016 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार असताना माननीय कैलासवासी विनायक मेटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मोठा एक मोर्चा काढून त्या मोर्चाच्या आधारे आम्ही शिष्टमंडळाच्या माध्यमातून 26 जुलै या 2016ला विधान भवनमध्ये त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला होता आणि त्यामुळे आम्ही आमचा एक मार्ग निवडला. म्हणून आम्हाला एक सम्राट अशोकच्या माध्यमातून न्यू कफ परेड शिवडी वाडा येथे 30 एकर जागा PPP public partnership प्रोजेक्टच्या तत्वाखाली मेक इन इंडियाच्या माध्यमातून सम्राट अशोक टुरिझम अँड इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला सरकारने दिलेली अलॉट केलेली होती. त्यांच्याबरोबर आम्ही आमचा एक करारनामा केला की जिथे 7,000 गिरणी कामगारांना वारसांना घरं मिळतील अशा पद्धतीचं. आणि त्यानंतर ज्या लोकांनी मुंबई बाहेर जाण्याचा मार्ग स्वीकारला होता त्यांना 2016 मध्ये कोनगावची सोडत काढून दिली होती. त्यावेळी आम्ही कडाडून आमच्या संस्थेमार्फत विरोध पण सरकारला केला होता आणि त्यावेळी आम्हाला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं होतं की तुम्ही विरोध का करता, तर आम्ही त्यांना बोललो होतो आम्ही विरोध अशासाठी करतो की आम्हाला मुंबई बाहेर जायचं ना, आम्हाला मुंबईमधली जागा पाहिजे, मुंबईमध्ये आमचं पुनर्वसन करा. कोट्यावधी जागा मुंबईमध्ये पडलेल्या हजारो एकर जागा परप्रांतीयांच्या किंवा बिल्डरांच्या घशात घातल्या जातात, मग गिरणी कामगारांना त्या जागा दिल्या तर काय बिघडलं, अशा पद्धतीचं आम्ही त्यांच्यासमोर एक वक्तव्य केलं होतं. परंतु गिरणी कामगारांचा विचार केला नाही. परंतु आम्हाला आज असं वाटतं की आज जो मोर्चा झाला, आज जे आझाद भवनमध्ये निदर्शनं झाली किंवा एक गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळावी यासाठी जे आज जे उठाव केलेला आहे, एक एक मी त्याचं स्वागत करतो. ज्याने सकाळी रस्ता चुकले होते ते संध्याकाळी घरी आले अशा पद्धतीचं समजून मी त्यांच्या या धोरणाचं स्वागत करतो आणि त्यांनाही कुठेतरी यश मिळावं अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आमचा हा प्रकल्प Shivdi Wadala new Cuffe Parade GST भवनच्या बाजूला सर्वे नंबर 6 आणि सर्वे नंबर 83 याच्यावरती 30 एकर जागा सम्राट अशोकला टुरिझमसाठी जी अलॉट झालेली आहे त्या जागेवरती आपला त्यांच्याबरोबर आमचं एक टायअप झालेलं आहे. इथे गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या माध्यमातून जे सदस्य आहेत त्यांना तिथे गिरणी कामगारांना 355 कार्पेटचं घर 15 लाखामध्ये देण्याचं त्यांच्याबरोबर करारनामा करून आज जवळजवळ तो भूभाग ताब्यात घेऊन त्या जागेवर कौशल्य विकास सारखं केंद्र सुद्धा स्थापन करण्याचं पूर्ण महाराष्ट्र शासनाच्या मंजुरीने आलेलं आहे. लवकरच याची पूर्ण मंजुरी मिळून हा कार्यक्रम चालू होईल येणाऱ्या काही दिवसामध्येच.